तर हाय अँड हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहेत पावभाजी स्टॉलवर. तर आज स्वयंपाक करण्याचा खूप कंटाळा आला होता. तर सर्वांचं मत होतं की चला बाहेर कुठेतरी जाऊन बाहेरचं खाऊया. तर हे बघा, हे आहे स्टॉल पावभाजीचा. तर इथं डोसा, फ्रेंच फ्राईज आणि बरंचसं असं काही सर्व मिळते. तर आम्ही डोसा मागवलेला आहे. तर मोहितला डोसा खूप आवडतो, तर मोहित डोसा खातो आहे आणि मी पावभाजी बोलवली होती.
तो खाणार आहे.
आणि हनीला पण हे होतं, हनीला आवडत नव्हतं काही, हनी नाही म्हणत होता डोसा खायचा. तर मग त्याला ते हे सर्व मेनू दाखवले, सर त्याला घेऊन गेले. तर त्याने उत्तप्पा मागितला आहे. तर हनी म्हणत होता मला उत्तप्पा खायचा आहे.
आता खाणार नाही, खाणार नाही तो.
तर सरांनी हनीसाठी उत्तप्पा ऑर्डर केला. तर सर स्टॉलवर जाऊन सांगत आहे, उत्तप्पाची ऑर्डर देत आहे.
चीज उत्तप्पा बघतो तो.
तर इथं सर्व फ्रेश मिळते.
काय मला सांगलं त्याला, त्याचा हात लावून पाहिजे.
तर आता सरांनी ऑर्डर दिलेली आहे, तोपर्यंत हनी डोसा खात आहे. तर हनीचा पण आता उत्तप्पा आलेला आहे.
आणि डोसा खात नाही ना.
तर हनीने उत्तप्पा ऑर्डर केलेले, तर बघा हनी किती खुश आहे. तर अजून माझी ऑर्डर आलेली नाही. तर हे बघा, उत्तप्पा खात आहे हनी.
कसा आहे उत्तप्पा?
तर चीज उत्तप्पा हनीने मागवलेला आहे. तर हनीला आवडला तो आणि खातही आहे हनी. आणि मोहित डोसा खात आहे. तर प्रत्येकाची आवड निवड ही वे वेगवेगळी असते. तर आमच्या घरामध्ये स सुद्धा तसंच आहे, प्रत्येकाची आवड निवड ही वेगळी आहे. तर हे बघा, रोडवरच आहे पावभाजी स्टॉल. तर रात्री खाण्याची मजाच बाहेर वेगळी असते, तर खूप छान वाटते. तर आता हनीला बघा, उत्तप्पा खाल्ला आहे हनीने, तर तिखट लागला आहे हनीला, कारण हनीने मिरची खाल्ली आहे.
तिखट पाणी काय?
तर हनी पाणी मागत आहे. तर आता सर्व खाल्ल्यानंतर सरांनी बिल दे दिलं आहे. तर आता आम्ही सर्व घरी जात आहेत. तर डोसा पण छान होता, पावभाजी पण छान होती. तर तुम्ही पण आले की अवश्य इथं या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा.